Hallelujah, praise the Lord. किती लोकांना कळतंय माझं समजतंय का मी बोललेलं? बायबलमध्ये सांगितलं, ती रडत बसली. रडत नंतर तिने काय केलं? उत्तम गोष्ट, उत्तम गोष्ट म्हणजे अलाबास कुपी घेऊन तिने सगळ्यात महत्वाचं त्याच्या पायाचे काय केलेलं आहे? रडली. रडल्यानंतर त्याचे पाय काय करू लागलेले आहे? तिच्या केसाने पुसू लागलेले आहे. त्याच्यानंतर बायबलमध्ये असं सांगितलं, काय लावलेलं आहे? सुगंधित तेल लावलेलं आहे.
Praise the Lord.
म्हणजे कशाचं काम केलं तिने?
चांगला वाटा.
एक आशीर्वाद, चांगला वाटा. येशू उगाच सांगतो का चांगला वाटा निवडला तिने?
Yes.
हा?
Hallelujah.
जे लोक परमेश्वरासाठी काही ना काही करत असतात, धावपळ करत असतात, लोकांना बोलत असतात, सुवार्ता सांगत असतात, त्यांनी कोणता वाटा निवडलेला आहे?
चांगला वाटा.
चांगला वाटा निवडलेला आहे.
आमेन.
बोला हालेलुया.
हालेलुया.
बोला हालेलुया.
हालेलुया.
बायबलमध्ये सांगितलं की आज सद्गुणी स्त्रीचे हे गुण आहेत. ती कोणाच्या चरणाजवळ बसते?
येशूच्या.
ठीक आहे, वचनाद्वारे देव तुम्हाला मला आशीर्वाद करो. खूप.